जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष नामदेव भगत यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत नेरूळमधील झोटिंगदेव परिसरात वृक्षारोपण केले. ग्लोबल वॉर्मिंगमुळे होणारे दुष्परिणाम थांबवायचे असतील तर त्याला वृक्षारोपणाशिवाय पर्याय नाही. यामुळेच पर्यावरणवादी निसर्गप्रेमी नामदेव भगत यांनी नेरूळमधील झोटिंगदेव परिसरात वृक्षारोपण केले. यावेळी वड, पिंपळ, चिंच, कडुलिंब अशी शेकडो वर्ष जगणारी आणि मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन निर्मिती करणारी झाडे लावण्यात आली. हा परिसर एक पर्यटन स्थळ होऊ शकतो आणि त्यासाठी महापालिकेने 10 कोटी रुपयांचा प्राथमिक निधी द्यावा अशी मागणी देखील नामदेव भगत यांनी केली.
काल वर्धा आपल्या त्या पर्यावरण दिन होता काल आणि त्या दृष्टिकोनातून आज आपण बरोबर आज आम्ही तारीख फिक्स केली ना, पाऊस आला आणि पाऊस झाल्यानंतर झाडं लावली तर ती बऱ्याचपैकी जगतात. या ठिकाणी आज या झोटिंगदेव परिसर, हा परिसर तसा 6 एकरापेक्षा जास्त मोठा आहे आणि प्रत्येक वर्षी आम्ही या ठिकाणी मोजकी झाडं लावतो, लाखोनी झाडं आम्ही लावत नाही, कारण आपण जी लावली तर ती जगली पाहिजेत. आणि आज या अनुषंगानं नवी मुंबई जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी 30 ते 32 झाडंच फक्त लावलेली आहेत. आम्ही सांगणार नाही आम्ही 1000 झाडं लावली किंवा 2000.